सध्या नामदार जयकुमार गोरे यांच्याविषयी प्रसारमाध्यमांमध्ये अनेक प्रकारच्या बातम्या येत आहेत. यामध्ये त्यांच्यावर काही आरोपही होत आहेत, परंतु या आरोपांना त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सडेतोड उत्तरे पुराव्यानिशी दिली आहेत. परंतु तरीही त्यांच्यावरील आरोपांचे काहूर अजूनही कमी होताना दिसत नाही. सरपंच परिषद महाराष्ट्र राज्य सातारा जिल्ह्याच्या वतीने आज तळबीड तालुका कराड येथे आमदार जयकुमार गोरे यांच्या समर्थनार्थ आपली भूमिका सरपंचांनी स्पष्ट केली व आमदार जयकुमार गोरे यांना पाठिंबा दर्शविला. पाहुयात सरपंच परिषदेच्या अध्यक्षांनी नेमकं माध्यमांना काय उत्तर दिलं.
माझं नाव जितेंद्र भोसले. मी सरपंच परिषद अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राला काम पाहतो. राज्यातील 28,000 सरपंच आमच्या सरपंच परिषदेबरोबर या ठिकाणी काम करतो. विकासाच्या माध्यमातून गावापर्यंत जे जे देता येईल ते सरपंच परिषदेच्या माध्यमातून आम्ही गेली 10 वर्ष झालं कार्यरत आहोत. या ठिकाणी एक 4 दिवसापूर्वी टीव्हीला एक बातमी सुरू झाली. त्या बातमीमध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्याबद्दल बदनामीचे या ठिकाणी बातमी टीव्हीला दाखवण्यात आली. ती पाहिल्यानंतर आम्हाला अतिशय दुःख झालं आणि त्याला जोडून एक त्या बातमीला महत्त्व यावं म्हणून या ठिकाणी मोहिते आडनाव असलेल्या महिलेचं आडनावच फक्त मोहिते म्हणून सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांचा संदर्भ त्या बातमीला दिला गेला का तर ती बातमीला महत्त्व वाढावं असं एक षडयंत्र राज्यामध्ये या ठिकाणी सुरू झालं. आणि हे पाहिल्यानंतर ग्रामविकास विभाग आणि ग्रामपंचायत सरपंच यांचा ही नाण्याची दोन बाजू आहेत. ग्रामविकासाशिवाय गावचा विकास होत नाही आणि या ग्रामविकासाचे मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांना कसं बदनाम करता येईल आणि याला महत्त्व या प्रकरणाला कसं वाढेल म्हणून या ठिकाणी सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांना या प्रकरणामध्ये त्या घराण्याला या प्रकरणामध्ये आणून महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्या घराण्याची विनाकारण बदनामी करण्याचा प्रयत्न झाला. आज सरसेनापतींची बदनामी म्हणजे महाराष्ट्राची बदनामी आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयाला ठेच पोचली आहे. महाराष्ट्रातील सगळ्या सरपंचांचा या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून मला बऱ्याच सरपंचांनी या ठिकाणी संपर्क केला की हे चाललंय हे काय आहे, राज्यामध्ये तुमच्या जिल्ह्यातले मंत्री आहेत, सातारा जिल्ह्याला 35 वर्षानंतर ग्रामविकास खातं मिळालेलं आहे आणि एवढं स्वाभिमान या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचा जागा झालेला असताना चुकीच्या पद्धतीनं त्या खात्याच्या मंत्र्यांना बदनाम करायचं आणि त्याला जोड सरसेनापती हंबीरराव मोहितेंची द्यायची हे अतिशय चुकीचं पाप करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये ज्यांनी केलं त्यांचा निषेध या ठिकाणी आम्ही सरपंच परिषदेच्या वतीने करतो. मला आवर्जून सांगायचंय की हा विषय या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी या विषयाचा पूर्णपणे संपुष्टात आणावा, कारण हे चुकीचं आहे का 100% चुकीचं आहे. आदरणीय मंत्री महोदय जयकुमार गोरेभाऊ यांचा 19 सालीच या ठिकाणी जो विषय होता तो संपलेला आहे. या राज्याचं, या देशाचं सर्वोच्च स्थान काय तर कोर्ट आहे आणि कोर्टाने एखादा निर्णय दिला की एका व्यक्तीला एकदाच सजा होती एका गुन्ह्यात, दुसऱ्यांदा सजा होत नाही. तो विषय 19ला संपला आणि पुन्हा 7 वर्षानंतर तो विषय बाहेर काढून जर कोणाला कारण नसताना या राज्याच्या ग्रामविकास मंत्र्यांना बदनाम करीत असतील तर आम्ही सरपंच मंडळी गप्प बसणार नाही, कारण या जिल्ह्याचे ग्रामविकास मंत्री आहेत आणि त्यांचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. त्यांनी या गरीब कुटुंबातनं झोपडीत राहणारा माणूस ते त्यांनी द्याचं काम केलं. गेल्या आठवड्यामध्ये आम्ही एक विषय घरकुलाचा या ठिकाणी मागणी केली. 20 लाख घरकुलं जयकुमार गोरेभाऊंनी दिल्लीला जाऊन आदरणीय मोदी साहेबांच्याकडनं त्वरित मंजूर करून आणली. 10 वर्ष घरकुल आम्हाला मिळालं नव्हतं. मग इतकं चांगलं काम हे ग्रामविकास मंत्री करतायत, आम्हाला त्याबद्दल आनंद आहे. आम्ही त्या सर्व सरपंच परिषदेत सर्व पक्षाचे, सर्व पक्षीय सरपंच आहेत, त्यामध्ये कुठलाही आम्ही भेदभाव करीत नाही. याचा कदाचित मी सुद्धा जयकुमार गोरेभाऊंचा समर्थक नाही, मी विरोधक आहे, परंतु जे योग्य आहे, जे सत्य आहे, जे खरं आहे आणि जे प्रामाणिक आहे तेच बोललं पाहिजे. ते आज या ठिकाणी आम्ही बोलतोय. आणि कॅमेऱ्यापुढं जे कोण असतील बोलणारे त्यांना एवढीच विनंती आहे की माईक समोर हे बरं बोलण्यापेक्षा खरं बोलायचं असतं. माईक हा समाज ऐकण्यासाठी पाहतो, माईक हा समाजाच्या उन्नतीसाठी आहे, त्यामध्ये भांडणं लावण्यासाठी आणि उच्चापती करण्यासाठी ते माध्यम नाही. त्यामुळं जे कोण या विषयावर बोलत असतील, हा विषय काढत असतील, त्यांना आमची सरपंचांची हात जोडून विनंती आहे की 3 वर्ष 4 वर्ष कोरोनात गेली, मागली 2-2.5 वर्ष राजकीय उलथापालथीत गेली, त्यामुळे 10 वर्ष आम्हाला गावाच्या गाव विकासापासून वंचित राहिलेत आणि म्हणून आता कुठंतरी आम्हाला न्याय मिळण्याची या ठिकाणी संधी निर्माण झालेली आहे. आणि जयकुमार गोरे हे अतिशय कार्यतत्पर आमदार आहेत. गेली 4 पंचवार्षिक ते खटाव मानचे नेतृत्व करतायत. जर ते चुकीचे असते तर आता कदाचित ते पुन्हा आमदार झाले नसते, परंतु त्यांचं कार्य उत्कृष्ट आहे आणि महाराष्ट्रातल्या गावागावात हा व्यक्ती पोचणार आहे. जसं स्वर्गीय आरआबा पाटील यांनी काम केलं तितक्याच तोलामोलाचं काम आदरणीय जयकुमार गोरेभाऊ करणार आहेत, त्यात तीळमात्र शंका नाही. त्यामुळं असली जर कोण कुल्ली करीत असेल तर त्याचा चोख बंदोबस्त महाराष्ट्रातली सरपंच केल्याशिवाय राहणार नाही.
आणि ग्रामपंचायत आणि ग्रामविकास ते असणारं नातं, त्यांचे असणारे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयाभाऊ गोरे यांच्याबाबत केलेलं वक्तव्य याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो. इथून पुढे थांबलं गेलं नाही तर आम्ही पुऱ्या महाराष्ट्रभर सरपंच परिषद जाहीर निषेध करतो ते करतोच, रस्त्यावर उतरू.
या सर्व घटना जेव्हा तुमच्या लक्षात येतात त्यावेळेला त्याची शहानिशा करा किंवा अशा घटना बघून वक्तव्य करतात त्या सर्वांना विनंती आहे की ज्या वेळेला एखादं वाक्य, एखादी घटना तुमच्या कानावर येते त्यावेळेला त्याची शहानिशा करा आणि मग त्याच्यावर आपलं मत व्यक्त करा. ह्याच्यानंतर सातारा जिल्ह्याचे SP असतील, मंत्री महोदय असतील, पालकमंत्री असतील किंवा मंत्रालयात मुख्यमंत्री आणि आमचे दोन उपमुख्यमंत्री असतील, या घटनेकडे प्रत्येकाने पाहावं. पक्षीय सगळं राजकारण बाजूला ठेवून कुणीतरी येतं आणि आमच्या दैवतावर बोलतं, कुणी पण येतंय, टिकला मारतंय आणि जातंय. तर ह्या माध्यमातून त्यांना एकच सांगायचं आहे की इथून पुढं अशी वक्तव्य बेताल झाली तर महाराष्ट्र तर मान्य करणारच नाही. आणि ज्या भूमीत मी उभा राहिले त्या भूमीतली कन्या महाराणी ताराराणी साहेबांचं एक वाक्य आहे, आम्हा मराठा मुलींना जशी फुगडी घालायला येती तशी गरज पडली तर हातात तलवारही घेता येते. आमच्या घराण्याबद्दल असं बेताल वक्तव्य पुन्हा झालं तर महाराष्ट्र माफ करणार नाही, हे ह्या माध्यमातून मी आपलं मत व्यक्त करू इच्छिते आणि ह्या अत्यंत निंदनीय गोष्टीचा निषेध व्यक्त करते.